सर्व युवक शेतकरी मित्रांना नमस्कार. तर मित्रांनो, आपण आज एका आगळ्या वेगळ्या फार्ममध्ये आपण भेट द्यायला आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे आपले युवक शेतकरी मित्र आहेत. त्यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये सर्वच्या सर्व शेतीचे व्यवसाय एकत्र केलेले आहेत आणि त्या फार्मबद्दल आपण आज माहिती घ्यायला आलो आहोत. तर त्यांच्या फार्ममध्ये टर्की पालन, त्यांच्या फार्ममध्ये गावठी कोंबड्या, दुग्ध व्यवसाय, गोट फार्म, त्याच्यानंतर पुन्हा शेततळ्याच्या माध्यमातून शिंगाडे व्यवसाय आणि मच्छी व्यवसाय आणि बटेर पालन हे सर्व एकत्र व्यवसाय चालू केलेले आहेत. तर त्यांनी त्यांचा सगळा व्यवसाय एकत्र कसा चालू केला, त्याचे नियोजन कसे केले, ते आपण आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर पहिल्यांदाच आमच्या या चॅनलवर आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाणून घेणार आहोत प्रत्यक्ष माहिती त्यांच्या तोंडून.
माझे पूर्ण नाव योगेश्वर शंकरराव हुमे, मुक्काम पोस्ट एकोडी, तालुका साकोली, डिस्ट्रिक्ट भंडारा.
तर आपण हा जो आपला फार्म चालू केला, हा किती वर्षापासून चालू केला आहे?
आपण Rudra agro industries and poultry farm ह्या नावाने सुरुवात 2017पासून केली आहे.
अच्छा, आणि आतापर्यंत किती बॅच काढला तुम्ही?
वर्षाच्या आपल्या जवळपास 5 बॅच निघतात.
आणि कोणता कोणता विकतात?
आपल्याकडे आता अगोदर आपण बायलर आणि कॉकरेलपासून सुरुवात केली होती.
अच्छा.
आता आपण बटेर, गिनी फॉल, बदक, कॉकरेल हे आता कंटिन्यू सुरू आहे.
अच्छा. मग हे बटेर म्हणजे लावा.
बटेर म्हणजे लावा.
मग ह्या लाव्याची विक्री वगैरे कुठं होते?
विक्री लोकल मार्केट, साकोली मार्केट, ज्या ठिकाणी बाजार राहतात आठवडी, तिथे नेऊन मांडणे.
अच्छा. अच्छा. तर हा जो तुम्ही फार्म बनवला याचा क्षमता किती आहे, याचे क्षेत्रफळ किती?
आपल्या या फार्मची क्षमता आहे 32 बाय 100. बायलर टाकायचे काम पडलं तर जवळपास 3000 क्षमता आहे आणि कॉकरेलची 4500.
हो. मग सुरुवातीला किती कोंबड्यांपासून चालू केला होता तुम्ही?
आपण स्टार्टिंगला पहिली बॅच 2000ची टाकली होती अनुभवी यायसाठी.
अच्छा. मग आता हा व्यवसाय करावा ही संकल्पना तुम्हाला कशी का सुचली?
आपले गुरुबंधू आहेत अविनाशजी खेडीकर,
अच्छा.
त्यांच्यापासून आपण थोडासा त्यांच्या मार्गदर्शन लाभला आणि सुरुवात केली.
मग हा व्यवसाय तुम्हाला उभा करताना कोणत्या कोणत्या अडचणी आल्या?
अडचणी म्हटलं तर आता स्टार्टिंगला करतो म्हटलं तर सर्वात मोठी अडचण म्हटलं तर पैशाची.
अच्छा. मग
सर्व आपण आपल्या वैयक्तिक लेवलवरती तयार केलेला सेट आहे.
अच्छा. आणि मग हे पिल्लू वगैरे कुठून आणले, बटेर वगैरे?
हे बटेर वगैरे सगळे आता MP येतात.
अच्छा. मग यांचं चारा पाण्याचं नियोजन कशा प्रकारचा केला जातो?
जसं कॉकरेलचे राहते तसंच आहे.
अच्छा, म्हणजे यांना यांचं खाद्य वगैरे वेगळं रेडीमेड मिळते का?
नाही नाही नाही, कॉकरेल जे कॉकरेल बायलरला चालते तेच आहे.
हो का.
अच्छा. तर मग यांना आपण दुसरं काही गवत वगैरे टाकू शकतो?
टाकू शकतो ना.
अच्छा. तर एका कोंबडीला साधारण चारा पाणी किती लागतो एका दिवसामध्ये?
जवळपास ते क्वांटिटीवर अवलंबून आहे, किती जी बॅच आहे त्याच्यानुसार आपण कमी जास्त होऊ शकतो.
अच्छा. अच्छा. मग यांच्यावर येणारा काही रोग वगैरे नियंत्रण?
रोग नियंत्रण भरपूर आहेत, लसीकरण होतात.
अच्छा. मग ह्या आता यांचा कालावधी किती दिवसाचा आहे सरासरी? आता एक बॅच टाकला तुम्ही.
कॉकरेलच्या बॅचची सरासरी 60 ते 65 दिवसात कॉकरेल तयार होते विक्रीला.
हो का? तर मग याच्यामध्ये किती वेळा लसीकरण केलं जाते?
4 वेळा.
अच्छा.
पहिले कंपनीमधूनच मॅरेक्स नावाची लस लावून येते.
अच्छा.
7 दिवसांनी 14, 21, 28.
अच्छा. आणि ह्या शेडची काळजी मग कशी घेतली जाते, याची स्वच्छता वगैरे?
बस 8-8 दिवसातून थोडे साफसफाई, औषधी वगैरे, कार्सोलिन THची फवारणी.
अच्छा. आणि मग आता जे आपण विक्रीसाठी कोंबडी काढतो किंवा हा लावा वगैरे काढत असतो, तर याचा साधारण वजन किती झालेलं असते त्या पिरियडमध्ये?
कॉकरेलच्या जवळपास 900 प्लस होऊन जातो 65-70 दिवसामध्ये आणि बटेरच्या 250 प्लस एक महिन्यामध्ये 250 प्लस आहे.
अच्छा. आणि तर हा व्यवसाय आता जसं चालू करतो म्हटला, तर मग सगळ्यात जास्त खर्च कोणत्या ठिकाणी लागत असतो?
सर्वात जास्त खर्च आता सेट बांधकामामध्येच लागतो, पण आता गव्हर्नमेंटच्या भरपूर साऱ्या स्कीम निघल्या आहेत, त्याच्यामध्ये 35% 50% गव्हर्नमेंट सबसिडी आता देत आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही सबसिडीचा फायदा घेतला का?
अगोदर नाही, अगोदर नव्हतं, आता भरपूर काही गोष्टी गव्हर्नमेंटनी सुरुवात केली आहे.
अच्छा. आणि मग आता हा तयार माल कुठे विकला जातो म्हटलं तुम्ही?
लोकल मार्केटला आपण आता रुद्रा चिकन सेंटर ह्या नावाने 2 दिवस झाले ओपनिंग केलेली आहे.
अच्छा, म्हणजे आता तुमचा स्वतःचाच.
ती स्वतःचाच चिकन सेंटर लागल्यामुळे आपल्याला काही आता बाहेर जायची काही गरज नाही.
आणि आता एक शेवटचा प्रश्न म्हणजे हा व्यवसाय चालू करताना मुख्य अडचणी कोणत्या येतात?
हा व्यवसाय सुरू करताना मुख्य अडचणी म्हणजे सर्वात महत्त्वाचं प्रॅक्टिकली नॉलेज असणे महत्त्वाचं आहे.
अच्छा.
कधी कधी व्हायरल येतात, कधी कधी कोरोनासारखा काळ येतो.
हां.
सर्वात मोठी म्हणजे विक्री, ज्याला विक्री करता आली त्याला ह्या धंद्यामध्ये काहीच हरकत नाही.
अच्छा. मग आता ह्या तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला घरचा परिवार वगैरे सर्वांची मदत लागते?
पूर्ण संपूर्ण फॅमिली माझी, फक्त आई वडील सोडून माझा लहान भाऊ, माझी मिसेस सगळे मदत करतात.
अच्छा. अच्छा. आणि आता शेवटचा प्रश्न म्हणजे आमच्या तरुण युवक शेतकरी मित्रांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
काही ना, शेतीला धरून जोडधंदा केला तर चांगला आहे. नोकऱ्या आजकाल खूप डिफिकल्ट आहेत, नोकऱ्या लागणे काही साधी गोष्ट नाही आहे.
अच्छा. आणि शेतीला दुसरा पर्याय पाहिजे.
शेतीला दुसरा पर्याय म्हणजे आहे माझा पोल्ट्री फार्म आहे, फिश शेततलाव आहे.
अच्छा.
मी आता गोटमध्ये काम सुरू करणार आहे, Goat farm.
म्हणजे गोट फार्म वगैरे. बरं, ठीक आहे. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून मदत केल्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे आम्ही आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.